नशीब तुम्ही तरी तसे नाहीत.
नाही भाऊ, आपण आपल्याला तसलं ना,
हा नाही, मी ती तरी बरोबर मग, कारण मला सज्जन माणसं आवडते. आपण तसलं आपल्या जीवनात बी नाही मग. होय संजू?
आपल्या कधी आपल्या डोक्यात,
नाही, बरोबर बोलता तुम्ही, तुम्ही बोलता ते खरं.
मग
आपल्या डोक्यात बी नाही आणि कधी आपल्या ती म्हणजे हीच म्हणजे विषय नाही.
नाही नाही नाही, आपलं रोज देवाच्या पाया पडायचं, देव भला आपण भला, आपलं घर भलं.
तुम्ही ना, तुम्ही ना <laughs> नका सांगू,
मी म्हणजे काय <laughs>
बसा, आम्हाला नका सांगू तुम्ही. आता
मग काय केलं मी असं?
सगळीच माणसं माझ्यासारखी नाहीत राहू. काय माशी
तुम्ही आहे तर बरं का सज्जन, तसं काय नाही तुम. हा थांबा संजू, आम्ही आलो.
फोन फोन आलाय, फोन फोन हो का, गुरगुरतोय आतल्या आत गुरगुरतोय हो का.
बोला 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 सरपंच, बोला सरपंच, बोला.
सरपंच
मॅडम मॅडम थांबा ना.
ओ मॅडम, मॅडम काय करताय तुम्ही?
कुठून आलात तुम्ही? कुठं आले?
बाहेर गावातून आले.
मग चला की आपल्या घरी.
नाही.
हा चला की, चला.
अहो काय पाहताय पाहुणे बाई असं? सरपंच मी या गावचा.
हो का?
हो, तुम्ही मला वाटतं जनगणनेच्या सर्वेसाठी आलात ना?
हो हो.
बघा, ते सरपंच आहे मी, ही मला सगळं माहिती असतं. आणि गावात कोण नवीन माणूस आला, अधिकारी येऊ द्या, एखादी महिला अधिकारी येऊ द्या, तुमच्यासारखे आता महिला अधिकारीच आहे तुम्ही, मग तुमची देखभाल करणं, तुम्हाला सगळं जीव लावणं हे माझं काम आहे.
पुण्या गावाच आलं पाखरू, ऐका राव बाई, नका करू राव अशी घाई. अहो मी पाटील आहे या गावचा, असं काय करता तुम्ही? थांबा की राव, असं नसतं. नवीन पाहुणे आलात, आधी माझ्या संग ओळख करून घ्या.
अहो पण हे वागणं पटतंय का तुम्हाला?
काय काय वागलो?
काय बाया माणसं,
अहो आम्ही गाव सांभाळतो, मग तुम्हाला मदत करणं आमचं काम आहे ना.
अहो कसली मदत करताय?
आता तुम्ही काहीतरी कामानिमित्तच आला असता ना आमच्या गावात, आणि मग असं असं जाऊ नका तुम्ही, थांबा की थोडस.
हो की.
मॅडम नका घाबरू तुम्ही, काय भ्यायचं कारण नाही. कशाला घाबरताय तुम्ही कुणाला?
अहो आता नको कोणी पाहिजे, तुम्ही संध्याकाळी निवांत या.
संध्याकाळी येऊ की.
झालं बाई जेवण एकदाच. आता ही भांडी जरा धुवून काढते, स्वच्छ करून ठेवावं.
ओ पाहुणे बाई, अहो ती काय करता? आमच्यात अशी पद्धत नाही. आता काय सांगावं तुम्हाला, ती आमची मोल करीन करीन ना सापती. काय पाहुणे बाई, काय आता तुम्हाला सांगावं आणि काय नाही. हा तसं नाही, मी बसायचं गप्पा फिप्पा मारायच्या निवांत. ते राहू द्या भांडी फिंडी आता.